नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पालखीचा तिसरा दिवस आहे आणि मित्रांनो, मी आज व्हिडिओ सकाळपासून चालू नाही केली, कारण दुपारी आमचा Khandala घाटाचा प्रवास होता म्हणून मी थोडा आराम केला. आणि आता तुम्हाला डायरेक्ट मित्रांनो आम्ही Khandala घाटचा प्रवासाची ही व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. जय
शिर्डीपर्यंत प्रवास सुखाचा होऊ दे. बजरंग बली की
ओम साईराम.
ओम श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज की ओम साईराम.
जय. ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम साईराम साईराम. जय बाबा की जय. ओम साईराम. ओम साईराम. साईराम साईराम. ओम साईराम. चलो शिर्डी, चलो चलो शिर्डी. साईराम, चलो शिर्डी. साईराम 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 साईराम. ओम साईराम. ओम साईराम.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे आमचा Khandala Ghat चढायचा प्रवास चालू झाला आहे. तुम्ही पाहालच किती Khandala Ghat अवघड आहे ती चढायला.
जय जय साई, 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 जय जय साई. ओम साई. साई बाबा की
जय. साई बाबा की जय. साईराम.
ओम साई जय जय साई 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 जय जय साई जय जय साई
जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई
बाबा साई साई साई
ओम साई ओम साई
ओम साई राम
जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई
साई साई ओम साई ओम साई
ओम साई
जय जय साई जय जय साई जय जय साई
जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई जय जय साई.
ओम साई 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 ओम साई ओम साई ओम साई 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 ओम साई भोला साई अल्लाह साई अल्लाह साई अल्लाह साई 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 ओम साई बाबा साई साईराम साईराम Khandala Ghat चढलो.
ओम साई.
पालखी आम्ही वरती चढवली आहे ना. आम्ही आता सध्या आहोत Khandala घाटाच्या टायगर पॉईंटला आहोत, म्हणजे सर्वात उंच जो भाग असतो त्या पॉईंटला आहोत आम्ही. तुम्ही पाहू शकता खाली किती खोल दरी आहे. तर मित्रांनो, हा Khandala Ghat चढवायचा मान आमचा शेजारचा गाव दीव यांनाच असतो आणि यंदाचे पण वर्षी ते एका दमात Khandala Ghat चढवला. तुम्ही पाहू शकता आम्ही खंडाला घाटचे टॉपला आहोत. ओम साईराम. आणि मित्रांनो, खंडाला घाटाची पालखी आम्ही 1 तास 15 मिनिटांत चढवली, म्हणजे सव्वा तासात मित्रांनो पालखी चढवली आम्ही साईबाबाची. हा मित्रांनो रेकॉर्ड असेल आमचा. ओम साईराम. तर चढवणारे हे दोन ग्रस्त आहेत दिवातले.
नरेंद्र देवकर ह्याला नांगुला.
हा, आणि हे महेश कोठारे नुसतं साईडला आहेत.
हा, हे आपली रिक्षा कुठे आहे रे भाई?
आणि मित्रांनो, आम्ही Khandala Ghat चढवला तर आणि अध्यक्ष आमच्यासाठी मॅगी बनवत आहेत आणि त्यांचा मुलगा परेश स्वतः बनवत आहेत.
आणि आम्ही त्याचे सेवक बनवायचे.
परेश मस्त ना मॅगी.
हा हा, सर्वांना खूप छान आवडेल अशी बनवतो.
आणि इकडे चहा ठेवलाय
अद्रक.
त्याला विचारा कधी घरी बनवलीस काय?
आणि वडील विचारतात कधी घरी बनवलीस काय रे?
नाही नाही, बनवतो.
घरी कधी बनवलीस काय? कधी बनवतो काय म्हणतात?
बनवतो बनवतो
बनवतो काय?
मी नाही खाली कधी,
मुलग्याची तुम्ही हे काढताय.
मी नाही खाली, पण आता बनवतोय हो.
हा, चांगली गोष्ट आहे.
अद्रक चाय बनवले आज.
ओम साईराम.
तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, तुझे पायी माझी शक्ती, तुझे पायी माझी शक्ती. किती लोक तुझे गुण गाती, ज्ञान देशी तू सद्गती,
ओम साईराम.
वैराग्याचा धूप जाळून ते हम चेतविला, अन देऊळ सोडून मशिदीत मी गोंधळ मांडिला, अहो गोंधळ मांडिला, देऊळ सोडून मशिदीत मी.
गेल्या वर्षी ह्याचं पाहिलं मला होतं, आज यंदा ह्या दुसऱ्यांदा गेली.
याचं पण म्हणणार होतो मी पाय, पण दादा बोलते मोठ्या भावाने बारक्या भावाच्या पायाला हात नाही लावायचा, म्हणून दादा बोलते नाही. माझ्या भावाचं मी आता पाय
अध्यक्ष काय गप्पा गोष्टी चालल्यात?
आणि उद्याची तयारी कशी असावी याबद्दल चर्चा झाली. काय करावं लागेल सकाळी आपल्या साई.
माऊलीची म्हणजे एकविरा माऊलीची ओटी भरायला जायचंय का, किती वाजता जायचं, काय जायचं, ते त्याची चर्चा चालली.
उद्या किती वाजता जाणार आहात?
उद्या 5च्या आरतीला जायचं.
ते कोणाला जायचं का रे एकविरेला? उद्या सकाळी लवकर पहाटे 3 वाजता लागणार.
3 वाजता. अरे बाबा, इथून दर्शन भेटला तरी भेटू शकतोय, असं काय नाही.
अरे बस झालं, हे किती खाताय बाबल्या, एवढा दौराच घ्यायचा? आई
दाखव दाखव लोकांना बघा बाबल्या तुझं.
बाबल्या एवढा.
एवढा
साईराम, एवढा मला जेवण साईराम, सर्वांचं भला करा.
बापरे बाप. आणि मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालं आहे ना, आता आम्ही दमले खूप, झोपायला जातो. तर माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करा आणि कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम.